नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस 24वा, दिनांक 26 डिसेंबर 2020, वार शनिवार. शूलपाणेश्वर ते पिपलाद, पिपलाद ते इंद्रवर्णा, इंद्रवर्णा ते नानी रावल, नानी रावल ते रामपुरा आणि रामपुरा ते गुवार असा एकूण 28 किलोमीटरचा प्रवास. नेहमीप्रमाणे 4:30लाच शांतपणे सर्व विधी उरकून पूजा करून जराशी दिसायला लागताच त्या थंडीत चहाच्या मोहात न पडता नर्मदे हर करून बाहेर पडलो. गावातून बाहेर पडतानाच एका घरातून चहाचे बोलावणे आले. आम्ही त्यांच्या रंगवलेल्या ओट्यावर बसून वाफाळता काळा चहा प्यालो आणि झटकन पुढे निघालो. पिपलादपर्यंत सरळ डांबरी रस्ता होता. वाटेत पुन्हा एकदा रोडलाच मारुती मंदिरात चहाला बोलावले, परंतु भरपूर दूध घातलेला चहा तिथे झाला. इथे आपलेपणाने चौकशी झाली. इंद्रवर्णा गाव आले. इथून पुढे मैयाकाठाने प्रवास सुरू झाला. इंद्रवर्णाला नदीत नवीन बांध बांधण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. जिकडे तिकडे अवाढव्य मशिनरी आणि काम करणारे मजूरच मजूर. सगळीकडे धूमधडाका चाललाय कामाचा. इथल्या महाराजांनी आम्हाला बालभोग म्हणून गरमागरम डिशभर भजी दिली, वर गोड चहा. तो रिचवून नदी काठ धरून आम्ही नानी रावलकडे निघालो. तिथे थोडा वेळ थांबून दुपारी 2च्या दरम्यान रामपुराला पोहोचलो. तेथील योगानंद आश्रमात भात आमटी चपातीचे भोजन झाले. तिथे भोजनोत्तर क्षणभर विश्रांती घेऊन गुबारकडे निघालो. आता डांबरी रस्ता लागला, पण रस्त्याचे काम चालले असल्याने खडी मुरुम तुडवत बराच वेळ चालायला लागले. नंतर संध्याकाळी 5च्या दरम्यान गुवारला आलो. पण आम्हाला सांगितलेला तपोवन आश्रम कोरोनामुळे बंद होता.
मराठी लोकांचा आश्रम आहे असं ऐकले होते, पण त्या आश्रमात राहायचा योग आला नाही. पण आता राहायचे तरी कुठे? मग एक वाटेत तपस्वी भेटले. त्यांनीच आम्हाला रामानंद या भव्य आश्रमात आणले. आम्ही प्रथम त्या आश्रमातील उघड्या चौथऱ्यावर बसून राहिलो. इथे 10-12 बैरागी झोपलेले होते. 1-2 गांजा ओढत गप्पा मारत होते. तिथे एक फाटकी सतरंजी अंथरलेली होती, त्यावरच आम्ही बसून राहिलो. कशी रात्र जाणार आपली या विवंचनेत मी होतो. एवढा मोठा आश्रम, पण सगळीकडे शुकशुकाट. एवढ्यात तिथे पडलेले बैरागी झटकन उठले गेले आणि त्यांच्या भांड्यातून चहा घेऊन आले आणि आम्हाला तिथे चहा मिळतोय म्हणून बोर्ड दाखवले. आम्ही तिथे गेलो व चहा पिऊन पुन्हा थोडा वेळ बसेपर्यंत बाहेरील गेटमधून तेथील एक पटेल नावाच्या व्यवस्थापिका आत आल्या आणि आमच्याकडे पाहून दुसऱ्या एका सेवकाला म्हणाल्या की यांना इथे कोणी थांबवले आहे? त्यांना आम्ही तिथे थांबल्याचे माहीत नव्हते. मग त्यांनीच आम्हाला गेट बाहेर नेले व त्यांच्या ऑफिस जवळील सुसज्ज खोली दिली व म्हणाल्या की शूलपाणीतून आलात ना, मग 2 दिवस भरपूर आराम करा आणि मगच पुढे जा. यावर आम्ही काही बोललो नाही. तिथे भरपूर अंथरुणे पांघरुणे पाहून रात्रीच्या थंडीचे डोक्यातून गेले. आम्ही आमच्या सॅक तिथे ठेवून झटकन मैयावर पूजेसाठी आलो. तेव्हा सूर्यास्ताची वेळ झाली होती. इथले पात्र निर्मळ आणि खळखळा वाहणारे पाहून मन मोहून जाते. इतके स्वच्छ पाणी, इतके निर्मळ पाणी व पात्र मी प्रथमच पाहत होतो. अंधार पडला तरी आम्हाला तेथून उठावेसे वाटत नव्हते. धन्यवाद.